भारतीय जनता पक्षाच्या सोबत आम्ही देशातही आहोत आणि राज्यामध्ये आहोत. आम्ही सत्तेमध्ये सहभाग होत असताना हा निर्णय घेतला. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला शिकवण दिली की बहुजन समाजाचा हित साधत असेल तर तुम्ही सत्तेमध्ये असलं पाहिजे. देशात त्यावेळेला सुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सत्ता होती, राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता प्रणित सरकार त्या ठिकाणी होतं. आम्ही सरकारमध्ये सहभागी झालो, उद्यापर्यंत पण राहणार आहोतच सरकारमध्ये. पण आमची मूळ विचारधारा आहे शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि धर्मनिरपेक्ष विचारधारा, हे सोबत घेत आम्ही सरकारमध्ये आहोत. देगलूरच्या अभूतपूर्व सभेमध्ये प्रचंड उत्साह, महिला भगिनींची लक्षणीय उपस्थिती, सर्व धर्मियांचा सहभाग, भास्करराव खतगावकरांच्या नेतृत्वाखाली या शहराचा झालेला विकास हे आजच्या सभेने उत्स्फूर्तपणाने त्या ठिकाणी दाखवलेला आहे. मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष आणि इतर सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि पुढच्या 5 वर्षामध्ये या शहराचा कायापालट करण्यासाठी पक्षाच्या माध्यमातून आम्ही निर्विवादपणाने या शहराला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
सर, आपण आता म्हणालात की समाजवादी जे विचार आहे ते विचाराचा आमचा पायंडा जो आहे तो घेऊनच आम्ही NDAमध्ये सामील झालेला आहे, परंतु बाकी ठिकाणी आपण NDAला म्हणजे भाजपला साथ देताच की यावरती काय?
एक असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या सोबत आम्ही देशातही आहोत आणि राज्यामध्ये आहोत. आम्ही सत्तेमध्ये सहभाग होत असताना हा निर्णय घेतला. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला शिकवण दिली की बहुजन समाजाचा हित साधत असेल तर तुम्ही सत्तेमध्ये असलं पाहिजे. देशात त्यावेळेला सुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सत्ता होती, राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता प्रणित सरकार त्या ठिकाणी होतं. आम्ही सरकारमध्ये सहभागी झालो, उद्यापर्यंत पण राहणार आहोतच सरकारमध्ये. पण आमची मूळ विचारधारा आहे शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि धर्मनिरपेक्ष विचारधारा, हे सोबत घेत आम्ही सरकारमध्ये आहोत. आणि म्हणूनच या सरकारच्या माध्यमातून आत्तापर्यंत जेवढा निधी या सगळ्या घटकाला मिळाला नव्हता ते देण्याचं काम अजितदादांनी या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे.
देगलूर शहरामध्ये विरोधक असं म्हणतात की भारतीय जनता पार्टीसोबत छुपी युती आहे म्हणून म्हणतात विरोधक या ठिकाणी.
इथे छुपी युतीचा काय प्रश्न आहे? राज्यात आणि देशात आम्ही सरळ युतीने आहोत, त्यामुळे तसं कोणी विरोधकांनी बोलण्याचं काही कारण नाही. या उलट काही ठिकाणी काँग्रेसने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची युती त्या ठिकाणी केली असेल. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज देशात राज्यात काँग्रेसची झालेली वाताहत, मी जो उल्लेख केला की 400 पेक्षा जास्त जागा लोकसभेमध्ये, 200 पेक्षा जास्त जागा विधानसभेमध्ये आणणाऱ्या काँग्रेस पक्षाची वाताहत ज्या पद्धतीने आपण झालेली पाहतो आहोत, त्यामुळे देगलूरचा विकास ते काय करू शकणार आहे? टीका टिप्पणी करणे एवढं त्यांना काम उरलंय.
सर, स्थानिक नेतृत्व लक्ष्मीकांत खतगावकर यांच्याकडे आहे, तर त्यांच्या नेतृत्वाच्या अनुषंगाने इथली जी खिंड आहे कशा पद्धतीने लढवली जाईल, काय तुम्हाला सांगा?
ती खिंड किती उत्तम पद्धतीने लढवली जाईल त्याचं आज प्रत्यंतर या बैठक सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आलं. त्यांनी सुद्धा या शहराला त्यांच्या नेतृत्वाखाली न्याय दिलेला आहे. खतगावकर साहेबांचं मार्गदर्शन आहे, प्रतापरावांचं आहे, प्रदेशाध्यक्ष म्हणून माझंही आहे, आदरणीय अजितदादांचं आहे, रुपालीताई असतील. आम्ही सर्वजण या सर्व आमच्या भगिनींना या नगरपालिकेच्या माध्यमातून सेवा करण्यासाठी भक्कम पैसे पाठबळ त्या ठिकाणी देऊ. धन्यवाद.